गेल्या महिन्यात धारणी शहरातून 12 चाकी नवीन ट्रक चोरी गेल्यानंतर शहरातील प्रथमच ट्रक चोरी गेल्याची घटना घडल्यानंतर संपूर्ण परिसरात एकच खळबळ माजली होती. ट्रक चोरी गेल्यानंतर खरगोन मध्य प्रदेशपर्यंत ट्रकचे लोकेशन मिळाले होते. मात्र त्यानंतर ट्रकमध्ये लागलेल्या जीपीएसला काढून ट्रकचे लोकेशन चोरांद्वारे बंद करण्यात आले होते. मात्र तब्बल 25 दिवसानंतर धारणीचा एक वाहन चालक राजस्थानच्या बासवाडा येथे गेला असता त्या ठिकाणी अचानक त्याला धारणीचा ओळखीचा एक ट्रक ज्याची रंगरंगोटी सुरू असतानाचे निदर्शनास आले. त्याने याची माहिती चोरी गेलेल्या ट्रक मालकास दिल्याबरोबर ट्रक मालकाने राजस्थान येथे धाव घेऊन धारणी पोलीस आणि ट्रक मालक ट्रक परत आणण्याची प्रक्रिया करत आहेत. धारणीतून ट्रक चोरी गेल्याची घटना प्रथमच घडली असून यामध्ये धारणीची साखळी जोडण्याची तीव्र शक्यता आहे, जी पोलीस तपास नंतरच उघडकीस होणार आहे. हे विशेष. तस्वीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.